लाडका हत्ती दुकानदार आणि हत्ती एका गावात एक पाळीव प्राणी हत्ती राहत होता सर्व गावकरी त्या पाळलेल्या हत्तीची काळजी घेत व त्याला खाऊ घालत असत सर्व गावकऱ्यांचा तो हत्ती लाडका होता आणि सर्व गावकरी त्याला जीव लावत असे हत्ती रोज सकाळी गावातील मंदिरात जात असे रोज मंदिरात जाताना तो हत्ती एका फुलाच्या दुकानात थांबत असे दुकानदार रोज फुले त्या हत्तीच्या सोंडेत देत असे हत्ती तो फुले सोंडेत घेऊन मिरवत मिरवत नेऊन मंदिरात जाऊन देवाच्या चरणी वाहत असे हत्ती ज्या प्रकारे फुले मिरवीत नेणे आणि मंदिरात जाणे लोक आनंदाने बघत असत लोक हत्तीचे कौतुक करत असे हत्तीची श्रद्धा हा सर्व गावकऱ्यांचा कौतुकांचा विषय झाला होता एके दिवशी दुकानदार अत्यंत निराश अवस्थेत दुकानात बसला होता रोजच्या सवयीप्रमाणे हत्ती दुकानात आला निराश दुकानदाराने हत्तीला फुले देण्याऐवजी त्याच्या सोंडेला सुई टोचली दुकानदाराने कारण नसतानाही स्वतःचा राग हत्तीवर काढला हत्तीला फुले देण्याऐवजी हार ओवण्याची सुई जोरात टोचल्यामुळे हत्ती दुखावला गेला व त्याला त्या दुकानदाराचा राग आला आपल्याला या दुकानदाराने विनाकारण छळले त्यामुळे हत्तीने दुकानदाराला धडा ठरविले दुसऱ्या दिवशी हत्तीने दुकानाच्या जवळून वाहणाऱ्या ओढ्याच्या पाण्यातून चिखलयुक्त पाणी सोंडेने भरून घेतले हत्ती शांतपणे दुकानाजवळ आला हत्तीने ते घाणेरडे पाणी दुकानदार फुले आणि हरांवर फवारले दुकानदाराचा सगळा माल खराब झाला त्याला स्वतःची चूक कळून आली मात्र त्यासाठी त्याला मोठी किंमत मोजावी लागली तात्पर्य जशास तशी